तर बघा, खूप दिवस झाले व्हिडिओज टाकला नव्हता, काहीतरी अडचण असते त्यामुळे नाही टाकला. आणि मला वाटते आज 5-7 दिवस झाले व्हिडिओज टाकला नाही. जरा तब्येत पण माझी बिघडलेली होती, त्यामुळे नाही टाकला. कुणाला टाईमच मिळाला नाही असं म्हणजे व्हिडिओ वगैरे टाकायला. तर आज मी भाजी मार्केटमध्ये गेलते, त्यामुळं अशा सगळ्या भाज्या आणल्यात, बघू शकताय. मी दाखवते काय काय भाज्या आणल्यात ते. आणि आता बघा थंडी सुटली आहे. या टायमाला आता किती वाजले, किती वाजले अमृता?
6 वाजून 10 मिनिटं झाले.
तर 6 वाजून 10 मिनटं झाले. तर बघा थंडी आता सुटली आहे. आता भाजी घेऊन आलो आहे. आज लवकरच गेलतो भाजी मार्केटमध्ये, नंतर म्हटलं वेळाने जायलाच नको. आज दिवसाबरोबर भाजी आणल्या म्हणजे असं आपणाला स्वच्छ धुवून वगैरे ठेवायला येते, त्यामुळं मी घेऊन आले. आता काय काय भाजी आणल्या त्या पण दाखवणार आहे आणि पूर्ण सगळ्या भाजी मी आता धुवून पण घेणार आहे. चला नंतर आपल्याला एखादी रेसिपी पण टाकायची आहे, असाच व्हिडिओ बघत राहा. कांद्याची पेंडी, हरभऱ्याची पेंडी पण अशी आणलेली आहे, मेथीची भाजी, कोथिंबीर पण अशी पेंडी आणलेली आहे आणि कांदे पण आणलेत, बटाटा, पुन्हा वल्ली मटकी अशी आणलेली आहे, हरभरा वगैरे सगळं त्यात घातलेलं आहे, मिरची आणि हा घेवडा पण आणला आहे आपण ब्याचा, कारण ब्याचा घेवडा आमच्यात आवडतो खूप, म्हणून असा ब्याचा घेवडा आणला आहे. आणि वाटाणे शेंगा पण आणलेत, बघू शकताय. तर आज आपण असं मसाले भात बनवणार आहे. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा. तर बघा बाजारात आलो, नंतर बघू शकता तुम्हाला दाखवलं भाज्या वगैरे आणल्या आणि त्या स्वच्छ धुतल्या पण, आणि धुतल्या बितल्या भाज्या निवडल्या. आणि मी आता इथं बनवायला कांद्याची भाजी, घेवड्याची शेंग आणि मसाले भात. तर अशा प्रकारे आम्ही भाजी बनवले, बघू शकता. तर अशा प्रकारे ही भाजी कांद्याची बनवलेली आहे. त्यात फक्त मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि जिरे एवढंच टाकलं आणि मिरची. आम्ही अशा प्रकारेच बनवतोय बरं का. आणि इथं बनवले घेवडे शेंग, घेवडे शेंग असे बनवले. आणि भात पण बनवून खाली ठेवलेला आहे, तो काय मी दाखवत नाही. तर आम्ही जेवण करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही मसाले भात पण कसा बनवला आहे ते. कांद्याची भाजी तर मला खूप आवडते, म्हणून मी काल बाजारातून येताना कांद्याच्या भाजीची एक पेंडी आणली, हरभऱ्याची, वाटाणे हे सगळं घालून मसाले भात पण बनवला आणि कांद्याची पातीची भाजी पण बनवली, घेवडे शेंग. आता फक्त आपणाला चपात्या बनवायच्या, ते तेवढ्या बनवून घ्यायचे. तर व्हिडिओ असाच बघत राहा. आपली देवपूजा पण अशी छानपैकी झालेली आहे, बघू शकताय.
संध्याकाळचे आता 6 पण वाजले, दिवाबत्ती पण झाली आहे. इथं आपण आता पीठ पण मळून ठेवले, आता चपात्या बनवायच्या आहेत आपणाला. आणि ते भात पण शिजाय टाकलाय, इथं भाजी पण बनवून घेतलेली आहे. तर आता चपाती बनवायची आहे आपणाला. काय करतोस आकाश? हां,
मोबाईल चार्जिंग.
आणि आज आम्ही गावात गेलतो आणि गावातून असं मातीचं भांडं आणलंय, बघू शकताय तुम्ही. असं मस्त भांडं आहे, त्यात आपण दूध वगैरे तापवू शकतोय किंवा कुठल्या भाज्या पण बनवू शकतोय. म्हणतात मातीच्या भांड्यामध्ये आपण जेवण बनवलेलं आपल्या शरीराला चांगलं असतं, म्हणून मी एक हे भांडं आणलं आहे आज, आजच आणले. जरा भरून ठेवलं होतं, आता थोडंसं पाणी ओतून काढलं. 1-2 दिवस तर काय बनवता येणार नाही, कारण यामध्ये पाणी भरून ठेवता येते, म्हणजे
एकदा जीव गेला माझा.
उठ तुझ्या आडवं.
नंतर आपण कुठली भाजी वगैरे बनवली तर त्याला वास लागू नये कुठल्या ह्याचा.
नको. नको.
उठ तर सांगतो कसं.
तर कसं वाटतं हे भांडं मातीचं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं का नाही ते पण सांगा, आणि आज छान आणलं की नाही ते पण सांगा, का वेगळ्या प्रकारे आणायला पाहिजे होतं. तर आता इथं पीठ पण मळले, आता आपण चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपल्या चपात्या पण बनवायला चालू झाल्या. इथं भात पण टाकलाय बघा शिजायला, बघू शकताय. आणि आज मी बनवणार आहे अशा पांढऱ्या रोट्या. कुणाकुणाला आवडतात अशा नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. ज्याने ज्याने व्हिडिओ बघितलाय ना त्यांनी कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा की अशा आम्हाला रोट्या आवडतात म्हणून. तर या अशा भाजायच्या आणि नंतर काय करायचं माहिती का, तवा काढून असं गॅसवर भाजायचं, म्हणजे चांगल्या फुगतात. आता बघू शकता कशी छान फुगली चपाती. आणि ही चपाती आपल्याला बिन तेलाची छान लागते बरं का, तेलापेक्षा. आणि अशी टम्म फुगली. आमच्या सगळ्यांना अशा रोट्या आवडतात. मी बरेच दिवस झालं बनवलं नव्हत्या, म्हटलं आज बनवू आपण अशा रोट्या. तर कांद्याच्या पातीची भाजी आणि घेवड्याची शेंग आणि चपाती असा आमचा जेवणाचा मेनू आहे आज. आणि आज खूप दिवसातनं व्हिडिओ टाकलाय बरं का, 8-9 दिवस झाले व्हिडिओच टाकला नव्हता. असू द्या, छोटासा आपला तेवढाच बनवून टाकलाय. तर व्हिडिओला नवीन कोण असला तर नक्कीच सबस्क्राईब करत जावा बरं का, आणि लाईक पण करत जावा. कुठनं कुठनं बघताय ते पण आम्हाला सांगा, आणि व्हिडिओ आमच्या आवडतात का नाही ते पण नक्कीच सांगा. काय तुम्हाला म्हणजे काय चूक होत असली तर ती कमेंट करून सांगा, तुमचा व्हिडिओ असा व्यवस्थित नाही हे नाही. तर चला आता आपण अशा चपात्या सगळ्या लाटून घ्यायच्यात. आता आपलं जेवण तर झालंय, भात पण बनवला आणि भाजी पण मटकीची भाजी बघू शकता ही अशी मटकीची भाजी बनवली. आणि आता ताट पण केले जेवायला.
जरा कमी कर अजून.
तर या सगळेजण जेवायला. आणि तुम्ही पण काय काय भाजी केली आहे ती नक्कीच सांगा कमेंट करून. तर बस आता एवढा छोटासा व्हिडिओ टाकणार आहे, नंतर मग मोठा. बाय.